तर एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी पैसे नसणं ही दुर्दैवाची गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी नोंदवलेली आहे. पाहतोय, एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी सरकारकडे पैसे नाहीयेत, हे दुर्दैव आहे, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आज तुम्ही विचार करा, या सरकारला अजून सहा महिनेही झाले नाहीयेत. अनेक घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्टरना त्यांचं देणं लागतं, अजून थकबाकी आहे तिथे. कॉन्ट्रॅक्टर काय, मुंबई महानगरपालिकेकडे पण ह्या राज्य सरकारची जवळपास सोळा हजार कोटीची थकबाकी आहे. आणि अशी थकबाकी असताना कॉन्ट्रॅक्टरना अजून मोठी मोठी कामं दिली जात आहेत, पण स्वतःच्या जे कर्मचारी, सरकारी कर्मचारी असतील किंवा एस टीचे कर्मचारी असतील, त्यांना पूर्ण पगार देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. दुर्दैव असं आहे, आणि कदाचित ही परिस्थिती तुम्हाला आत्ता नाही तर पुढच्या काही दिवसांमध्ये दिसेल की जी खरोखर आर्थिक परिस्थिती या राज्याची यशस्वीने करून ठेवलेली आहे ती अशी आहे की आज एस टी कर्मचाऱ्यांना देण्यासाठी पगार नाही आहे, उद्या ही वेळ कुठच्याही अधिकाऱ्यांवर किंवा सरकारी कर्मचाऱ्यांवर येईल.